बीड लोकसभा निवडणुकीत बजरंग सोनवणे यांचा 6585 मतांनी विजय झाला असून पंकजा मुंडे यांचा पराभव झाला आहे. संपूर्ण राज्याचे लक्ष असलेल्या बीड मतदारसंघात भाजपाच्या राष्ट्रीय सचिव पंकजा मुंडे यांचा पराभव झाला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार बजरंग सोनवणे यांनी त्यांचा पराभव केला आहे. बीड जिल्ह्यात ओबीसी आणि मराठा हा वाद पेटल्यामुळे त्याचा परिणाम निवडणुकीवर झाला आहे. त्यामुळे बीडची लढत अटीतटीची ठरली आहे. संपूर्ण राज्याचे लक्ष असलेल्या बीड मतदारसंघात भाजपच्या राष्ट्रीय सचिव पंकजा मुंडे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे बजरंग सोनवणे यांच्यात मोठी चुरशीची लढत झाली. मात्र पंकजा मुंडे यांचा या लोकसभा निवडणुकीमध्ये पराभव झाला आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार बजरंग सोनवणे यांनी 6585 मतांनी त्यांचा पराभव केला आहे.